रिसोड तालुक्यातील वाघी खुर्द, दापुरी, येवता, शेलगाव, पेडगाव, गोवर्धन या शिवारातील शेतकऱ्यांनी केली फवारणीला सुरुवात. शेतकऱ्यांची फवारणी डवरणी सुरुवात. वाशिम तालुक्यातील वांगी या शेतशिवारांमध्ये शेतकरी डवरणी फवारणीला सुरुवात केली आहे. 1000 रुपयांचे यंत्र घेऊन हातानेच डवरणी शेतकरी करीत आहेत. बैल नसल्यामुळे आज बैलाची किंमत जास्त असल्यामुळे आम्ही बैल जोडी घेऊ शकत नाही. सोयाबीनमध्ये डवरणी करून शेतामध्ये राब राब कष्ट करून सोयाबीनचे पीक आमच्या हाती येते. शासनाने आम्हा शेतकऱ्यांना कमीत कमी 8 ते 10 हजारांपेक्षा भाव सोयाबीनला द्यावा, असे वांगी शिवारातील जनक मानकरी, वाशिम यांनी स्वतःच्या शेतामध्ये प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी काय म्हणतात शेतकरी बघूया. प्रतिनिधी किसन काळे, वाघी, रिसोड.
Dhumakul Maharashtra Newsमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, मी वाशिम येथील रहिवासी जनक मानकरी. वांगेश्वरात माझं शेत असून साहेब, आम्ही वर्षानुवर्ष गेले 5-6 वर्ष झाले आम्ही हाताने कोळपणी करतो. त्याच्यामध्ये खूप मेहनत लागते आणि हे मेहनतीनं करून त्याच्यामुळं शेतामध्ये तणकट होत नाही आणि तणकट कमी झाल्यामुळं थोडं पिकात जरासं भर पडते. म्हणून बैल काय आम्हाला घेणं होत नाही, बैल घेणं शक्य नाही. बैलाच्या किमती फार आकाशाला पोहोचलेल्या आहेत आणि बैल आता दिवसेंदिवस दुर्मिळ होत चाललेले आहेत. त्यासाठी आम्ही हे आमचे कोळपं, हे डवरं विकत आणून या डवरेची किंमत जवळपास 1000 रुपये, 1000-1100 रुपये आहे. तरी पण हे मेहनतीचे काम असून आम्ही हे स्वतः अंग मेहनत करून शेती पिकवतो आणि हे शेती पिकवून महाराष्ट्र सरकार आम्हाला शेतकऱ्याला एकदम तुटपुंजा भाव मिळत आहे. सध्या सोयाबीनचे भाव 4000च्या वरती नाहीत, त्यामुळे ही शेती करणं आता शेतकऱ्याला परवडून नाही राहिली. कमीत कमी शासनाने हमी भाव म्हणून 8000च्या वरतीच आम्हाला भाव दिला पाहिजे, तरच ही शेती खुरपणी, पेरणी, या शेतीमध्ये लागणारे खत, बी बियाणे खूप महाग आहेत. त्यामुळं आम्ही अशी सर्व शेतकऱ्याच्या वतीनं मागणी आहे की बुवा 8000 रुपये तरी हमी भाव शासनानं जाहीर करावा आणि तो मिळाला पाहिजे. नाही इकडं मग आता इथून पुढे जे काही नवीन थळीचे लोक येतात ते आता इकडे शेतीकडे वळत नसून त्यामुळे शेती ही थोडे कष्टाची आहे आणि ती पुरली पाहिजे, म्हणूनच हमी भाव मिळाला पाहिजे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.